हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या राजापूर या ठिकाणी हुतात्मा स्मारकाचा पंच्याहत्तरवा स्मृतिदिन, स्वातंत्र्य सैनिकांचा आणि त्यांच्या कुटुंबांचा सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यासाठी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, ॲडव्होकेट कॉम्रेड सुभाष लांडे, किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष comrade Rajan Kshirsagar, comrade Smita Pansare, comrade Bansi Satpute, comrade Karbhari Ugale यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते हुतात्मा स्मारकाला पुष्पांजली अर्पण करून हुतात्म्यांना अभिवादन केलं गेलं, तर स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते झाला. या हुतात्मा दिनानिमित्तानं हुतात्मा स्मारक समितीचे कार्याध्यक्ष किसनभाऊ हासे यांनी माहिती दिली.
हुतात्मा स्मारकाचा पंच्याहत्तरावा स्मृतिदिन आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरा झालेला आहे. आमचं राजापूरचं हुतात्मा स्मारक हा आमचा इतिहास आहे, आमची प्रेरणा आहे आणि आमची परंपरा आहे. ही परंपरा पुढे नेण्यासाठी राजापूरमधील तरुण पिढी, ग्रामस्थ आणि सर्व संस्था एकत्रित आज इथं आल्याने हा कार्यक्रम अतिशय उत्साहवर्धक झालेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी प्रबोधन व्याख्यानमाला सुरू करावी, राम नागरेंचा पुतळा निर्माण करावा, हुतात्मा स्मारकाचे सुशोभीन करा सुशोभीकरण करावे अशा ज्या सूचना केल्या त्या लक्षात घेऊन यापुढे हुतात्मा स्मारक समिती अधिकाधिक चांगलं काम करेल. या कामासाठी ग्रामपंचायत राजापूर, आमच्या सर्व संस्था, तरुण पिढी, हुतात्मा व्हॉलीबॉल क्लब या सर्वांनी सहभागी होण्याचं मान्य केलेलं आहे. आम्हाला खात्री आहे की हे राजापूरचं स्मारक या पुढील काळात अनेक पिढ्यांना प्रेरणादायी, स्फूर्तिदायी आणि प्रबोधनात्मक राहील अशी आमची खात्री आहे. यासाठी आम्ही सर्वजण एकत्रितरित्या, सामूहिकरित्या अतिशय चांगले प्रयत्न करणार आहोत.
यावेळी कॉम्रेड सुभाष लांडे, कॉम्रेड स्मिता पानसरे यांनीही मार्गदर्शन केलं. तर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे यांनी हुतात्मा वीरांना अभिवादन करून आयोजन समिती आणि हुतात्मा स्मारक समितीचे कौतुक केलंय.
कुऱ्हाडीचा दांडा जसा गोतस काय व्हावा तशा सर्व गोष्टी डोक्यावरून चालल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच फेरबंद झाल्यात. मला काय माहिती, मला कुठे पुढचे दिसले होते. मी एका वेगळ्या जगासाठी शिव्या शाप दगडांबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचं झालं तर मी रात्रंदिवस झ- झिजले होते. म्हणून मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही शाळा काढल्या, ही काय उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजार समाजसेवेसारखा हा बँड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते की आम्ही कोणकोणते विष पचवले. हल्ली तर तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहेत. म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी मी एक गाराणे गाते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बायांनो, अहो तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढे शहाणेही झालात. विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात. सावित्रीचा गळा गर्भातच दाबत आहात. म्हणूनच सगळ्या संतपांपुढे मी एक भिडवात बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस यावेत म्हणून काही मागण्या करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केला. त्याचाच भाग म्हणून या राजापूरमध्ये किसान सभेची परिषद होणार होती. राजापूरच्या पूर्वी एकोणीसशे सत्तेचाळीसला टिटवाळा म्हणून कल्याण आणि ठाणे जिल्ह्यामध्ये टिटवाळा गाव आहे, त्या ठिकाणी किसान सभेची महाराष्ट्राची पहिली परिषद झाली. आपले अकोल्याचे बी के देशमुख कॉम्रेड, बुवासाहेब नवले बुवासाहेब नवले त्या परिषदेमध्ये अध्यक्ष निवडले गेले. गोदूताई परुळेकर आणि शामराव परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली ती परिषद झाली. आणि नंतर असं ठरलं की राजापूर हे एक नगर जिल्ह्यातलं संगमनेर तालुक्यातलं असं गाव आहे की या गावामध्ये सुद्धा स्वातंत्र्य चळवळीसाठी आणि शेतकरी आंदोलनासाठी एक मोठं गाव आणि या गावामध्ये अशीच परिषद भरवली जावी म्हणून जवळजवळ महिन्यापासून तयारी सुरू होती. त्या काळामध्ये कम्युनिस्ट लोक सरकारला काही प्रश्न विचारत होते, पण सरकारला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कुणीच प्रश्न विचारू नये अशा पद्धतीची राजवट मोरारजी देसाई अत्यंत आपण ज्याला म्हणू की कुणाचंही ऐकून न घेणारा हे हुकुमशाह असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले आणि त्यांनी कम्युनिस्ट चळवळीवर बंदी घातली. आणि एरंडगाव आणि राजापूर, एरंडगाव या ठिकाणी धान्याची सक्तीची लेवी वसुली करण्यासाठी एक गोडाऊन एरंडगावला होतं, जुनं एरंडगाव, आता एरंडगावचे दोन एरंडगाव झाले.
तर त्या ठिकाणी ते धान्य जाऊ द्यायचं नाही म्हणून असेच लोक रात्रभर जमले आणि दुसऱ्या दिवशी पोलीस बंदोबस्तासह त्या ठिकाणी लोक आले आणि ते धान्य घ्यायला लागले. कॉम्रेड एकनाथ भागवत कम्युनिस्ट पक्षाचे मोठे पुढारी आणि स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतलेले पुढारी, त्यांना त्यावेळेस अटक झालेली होती आणि त्यांच्या पत्नी वत्सलाबाई भागवत, त्यांचा लहान मुलगा अरुण भागवत याच्यासह त्या आंदोलनाला त्या ठिकाणी सामोरे गेले आणि सात हुतात्मे झाले.
परिचय द्यायचा म्हणजे मी मुरलीधर कोलेकर यांच्या कुटुंबातला आहे. ते माझे सख्खे चुलते लागतात. माझे आजोबा हे गुरुजी होते. त्यांना पाच मुले, पाच मुलापैकी तीन तीन नंबर आमचे वडील आणि चार नंबर हे मुरलीधर गो मुरलीधर गोलेकर. दुर्दैवाने पाच भावांपैकी फक्त आमचे वडील जास्त दिवस राहिले, बाकी सगळे अकाली गेले. त्यात मुरलीधर गोलेकर हे एक आहे. आजपर्यंत आजपर्यंत मी फक्त ऐकून होतो, पण आज योगा नीतीची इच्छा असेल असं नीतीची इच्छा मला फार तर की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि जामखेड तालुक्याला सत्यजित दादाचा कार्यक्रम होता. खर्ड्याला ते आले होते, खर्ड्याला आले, त्यांनी भाषणात दिले, आमच्या बंधूच्या नावाने दिलेले. तेव्हाच विषय निघाला आणि ते म्हणले, मी सहज म्हणलो की असं असं आहे, आम्ही ऐकून आहे. तुम्हाला अहो तुम्हाला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, तुम्ही अवश्य कुटुंबाचे द्या. मग आम्ही कुटुंब कुटुंबानिशी सर्व आलो आहोत. म्हणजे आम्हाला सुद्धा म्हणजे दुर्दैव इथपर्यंत याला पंच्याहत्तर वर्ष जवळजवळ लागले, पण ही कदाचित नाही तिची ती इच्छा असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खरं खरोखर गावकऱ्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे की पंच्याहत्तर वर्ष त्यांनी परंपरा टिकून ठेवली.
राजापूर गाव हे क्रांतिकारकांचं गाव आहे, एका विचाराने चालणारं गाव आहे आणि या गावाच्या लोकांचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते आपल्या भागात आलेल्या आणि आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना कधी विसरत नाही, अशा पद्धतीचं हे राजापूर गाव आहे. हे एक राजापूर गावचं दुसरं वैशिष्ट्य आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांचं देखील प्रचंड प्रेम या गावावर होतं आणि या गावाने देखील त्यांना कायम त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये साथ देण्याचं काम केलं. मध्यंतरी मला किसन भाऊ असे आणि त्यांचा फोन आला, सगळ्या गावकरी मंडळी बसले होते बैठकीला आणि म्हणले आपल्याला नऊ मार्चचा पंच्याहत्तरावा कार्यक्रम आहे, चांगला करायचा आहे. आणि माझ्या एकदम लक्षात आलं की मला राजेंद्र गोळेकर त्याच्याच आधी आठ दिवस योगायोगाने मी खर्ड्याला गेलो होतो आणि त्यांचे बंधू नितीन गोळेकर हे फार मोठे सामाजिक कार्यकर्ते होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोठे नेते होते आणि दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. त्यांचं आणि आबा आपलं म्हणजे परिवाराचं फार जवळचे संबंध आपले आहेत. नितीन भाऊ आपल्या आपल्या कायम आपल्या सोबत राहिलेले आहेत आणि म्हणून नितीन भाऊंच्या नावाने आम्ही तिथे एक मोठी वाचनालय खर्ड्यामध्ये आपण केलेलं आहे, त्याला नितीन भाऊंचं नाव दिलेलं आहे. आणि नितीन भाऊंचे बंधू राजेंद्र भाषणामध्ये म्हणाले, अहो तुमचं आणि आमचं अजून एक नातं आहे. म्हणलं काय नातं आहे? ते म्हणे आमचे आजोबा आमचे चुलते हे राजापूरमध्ये हुतात्मा झालेले आहेत. आणि मग त्यांनी मला सांगितल्यावर अक्षरशः त्यांना बोलता येत नव्हतं, इतके ते गैवरून गेले. आणि त्याच वेळेस योगायोगाने दुसऱ्या दिवशी किसन भाऊंचा फोन आला आणि म्हणले की आपल्याला असा कार्यक्रम पंच्याहत्तरावा घ्यायचा आहे. मी त्याच दिवशी त्यांना बोललो होतो की यावेळेसच्या कार्यक्रमाला आम्ही तुम्हाला बोलवणार आहे आणि त्या पद्धतीने गोलेकर परिवार देखील या ठिकाणी आला, त्याबद्दल तुमचं देखील मी आभार मानतो.
ज्यांचे कोण पूर्वज असतील, वाडवडील असतील, आजोबा असतील, चुलते असतील, त्यांनी या स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतलाय, स्वातंत्र्य मिळवण्यासाठीची लढाई केली आहे. आणि मला असं वाटतं की आपला हा इतिहास, आपला हा वारसा जपणं, समाजानं जपणं, गावातल्या माणसांनी जपणं जास्त महत्वाचं आहे. कारण केवळ कम्युनिस्ट कार्यकर्ते हुतात्मे झाले म्हणून कम्युनिस्ट असणारे कार्यकर्ते तो जपतीलच, पण गावाचा इतिहास आहे आणि गावानं तो जपणं, गावानं तो आपला मांडणं आणि अभिमानानं मिरवणं ही आजच्या काळात सर
सर नंतर, सर नंतर, सर थोडं थोडं थांबा सर, सर ऐका ना.
वाटणारे जे आहेत त्यांनी नंतर वाटावं अशी हे आहे, तर महत्वाचं आहे. आणि त्यामध्ये आपल्या सर्व गावकऱ्यांनी सहभाग नोंदवला त्याबद्दल मी एक चळवळीतली छोटीशी कार्यकर्ती म्हणून माझ्यासाठी हे अतिशय अभिमानाचं, आनंदनीय आहे आणि त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे मनापासून आभार मानते. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी झालेला गोळीबार, गोळीबाराची कारणं, हुतात्मे त्यांच्या संदर्भात सांगितलेलं आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की आज हे थांबलंय का असा विचार केला तर माझ्या असं लक्षात येते, आजही आपण स्वातंत्र्य मिळवले, स्वातंत्र्य चळवळीमध्ये ते हुतात्मे झाले, पण आजही लोकांवरती हल्ले होणं, जी माणसं चांगलं काम करतात, गरिबांच्यासाठी काम करतात, समाजातले जे दुबळे आहेत, वंचित आहेत, त्यांना बळ मिळावं म्हणून, त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय दूर व्हावा म्हणून काम करणाऱ्यावरचे हल्ले आज संपलेले दिसत आहेत का? किंबहुना मला असं वाटतंय की आज वर्तमानपत्र उघडलं, मीडिया किंवा टीव्ही सुरू केला तर आपल्या लक्षात येतंय की हल्ल्यांमध्ये होणारी संख्या वाढायला लागली आहे, लोकांवर हिंसा केली जाते आहे, जाणीवपूर्वक केली जाते, कधी धर्माच्या नावानं केली जाते, कधी अल्पसंख्याक, बहुसंख्याक, कोणतीही कारणं सांगून माणसांवरती हल्ले केले जातात, हिंसा केली जाते, दिवसा ढवळ्या माणसं मारली जात आहेत. हे थांबलेलं नाहीये. किंबहुना ज्या प्रतिगामी शक्ती आहेत, धर्मांध शक्ती आहेत, ज्या सत्तेवर बसलेल्या आहेत, त्या आता सत्तेच्या आधारानं ते करतायत. ते करू का धजावतायत? कारण त्यांना हा विचारच नको आहे. मग अशी जसे आपले अध्यक्ष महाराज म्हणाले की लोकांना हा विचार नको आहे, हा विचार नाहीसा करण्यासाठी विचारवंतांवरती काय केले जातात, हल्ले केले जातात. आणि त्यांचे जे हल्लेखोर आहेत त्या हल्लेखोरांच्या मागचा मास्टर माइंड आहे तो आजही सापडलेला नाहीये.
इंग्रज सरकार विरुद्ध, नंतर सरकार आलं तरी आपल्या सरकारच्या विरुद्ध हे निर्णय गरिबांचे प्रश्न, सुशिक्षितांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न घेऊन सतत सामोरे जात राहिले, चळवळीला सामोरे जात राहिले. आणि मग ते त्यावेळच्या लेव्ही हा एक विषय होता, अन्नधान्याचा तुटवडा होता. त्यावेळेस शेतकऱ्यांनी सुद्धा काही ना काही वाटा उचलावा म्हणून लेव्ही देण्याची एक पद्धत आलेली होती. त्या लेव्हीला विरोध करण्याकरताच आंदोलन ते सुरू झालं. सुभाष बरोबर असेल तो प्राध्यापक सुभाष कडलग आहेत. त्यावेळेस लेव्हीला जो विरोध झाला त्या त्यात ते आंदोलन चिघळलं आणि त्यामध्ये आपले तीन हुतात्मा इथे झालेले आहेत. खरं म्हणजे ही सगळी वाटचाल कम्युनिस्ट पक्षाची झाली तर आपण पाहतो की डांग भागामध्ये सुद्धा अनेक होत्या, अहिल्या रांगणेकर होत्या, गोदाताई परुळेकर होत्या, कॉम्रेड परुळेकर, तर सगळ्या भाई डांगे इथपासून तर सगळ्यांनी एक इतकी चळवळ मोठा, त्याच्यात महाराष्ट्र कायम अग्रेसर राहिला, बंगाल, महाराष्ट्र. परंतु ह्या सगळ्या चळवळीचा फायदा काय झाला असेल तर आपल्या राज्यघटनेला समाजवादी समाज रचना हा शब्द प्रिअम्बल मध्ये घालावा लागला. हे कशातून आलं? या डाव्या चळवळीतून आलेलं आहे. शेवटी तो जो दबाव होता, जे लोकमानस होतं, त्या लोकमानसाबरोबर आपण गेलं पाहिजे. काँग्रेस बरोबर लोक गेले, परंतु मनातून विचार, डावा विचार जात नव्हता, समाजवादी विचार जात नव्हता. तो विचार त्या राज्यघटनेत इन्क्लूड करण्याचं काम सगळं बरोबर, <laughs> याचा सगळी जबाबदारी आपाप आपाप आले, ते दबावच आला तो, आणि त्याच्या समाजवादी समाज रचना प्रचंड विरोध झाला आहे. आता ती राज्यघटनेमध्ये जे आहे ते आपल्याला मान्य असणारे आहोत आपण, बरोबर आहे ना? आणि आता या स्मृती दिनाच्या निमित्तानं पंच्याहत्तर वर्ष तुम्ही संपन्न करताय, शंभर वर्ष तुमच्या कम्युनिस्ट पार्टीचे होत आहेत. माझं मत असं आहे, या मी अभिवादन करतो आमच्या या हुतात्म्यांना. मी सांगतो का आता हे भेद दोन वेगळे भेद ठेवण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही. एक लढाई जी पार संत ज्ञानेश्वरापासून सुरू झाली, महात्मा गांधींना सुद्धा त्याच्यामध्ये बलिदान द्यावं लागलं. जी जी लढाई आहे प्रतिगाम्यांची आणि पुरोगामी, हे आजही लढाई जोरदार चालू आहे. आजही हल्ले होत आहेत, आजही राज्यघटनेवर हल्ला चालू आहे आपल्या. ते टिकणार का नाही ही परिस्थिती आहे. सगळं लोकांना धर्माच्या नावाखाली व्हॉट्सअपद्वारे, सोशल मीडियातून इतकं दिशाहीन करून टाकण्याचं काम संपूर्ण देशामध्ये होत आहे. राज्यामध्ये किती झालं हे आपण अनुभवलं आहे. अशा वेळेस आपली जबाबदारी सगळ्यांची, जो पुरोगामी विचार मानतो, जो राज्यघटनेला विचार मानतो, त्या सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे अशा मताचा मी आहे आपल्या सगळ्यांची. आणि आम्ही ज्यावेळेस मुंबईला बसतो त्यावेळेस डांगे साहेब असतात, स्मिताताई असतात, आम्ही एकत्र बसतोही, चर्चा करतो. लोकसभेला तर खूप चांगलं काम आम्ही एकत्र पद्धतीने केलं, विधानसभेलाही आम्ही प्रयत्न केले, नाही केले असं नाही, परंतु अनेक उद्योग असे प्रकारचे झाले की ज्याच्यातून खरं आपण सुटू शकलो नाही, त्याला उत्तर तितकं देऊ शकलो नाही. हे खरं असलं तरी लढाई संपलेली नाही, लढाई तीव्र झालेली आहे हे नाकारता येणार नाही.
हुतात्मा स्मारक समितीचे अध्यक्ष कॉम्रेड दशरथ कारभारी हासे, कार्याध्यक्ष किसन भाऊ हासे, उपाध्यक्ष प्रभाकर देशमुख, सेक्रेटरी सुखदेव गंगाधर मोहिते, खजिनदार आनंदा गणपत हासे, विश्वस्त ॲडव्होकेट बाबासाहेब गायकर, ॲडव्होकेट अनिल गोडसे, भारत आनंदा हासे, रमेश लांडगे, संजय नागरे, देवराम भीमाजी हासे यांनी विशेष सहकार्य केलं. या सोहळ्याच्या आयोजनासाठी राजापूर ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, नूतन माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच राजापूरमधील सेवाभावी संस्था आणि सामाजिक संस्था, आयोजन समितीचे सर्व सदस्य यांनी मोलाचं सहकार्य केलं. सूत्रसंचालन सुखदेव मोहिते आणि जिजाबा हासे यांनी करून सर्वांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.